आज अ, वलगाव पोलीस स्टेशनचे एपीआय श्री इंगळे साहेब यांनी मला कॉल केला होता की अ, वलगाव मार्गे एक गाडी एकशे वीसच्या स्पीडने ट्रक जातो आहे आणि इंगळे साहेब व त्यांची पूर्ण टीम त्या गाडीचा पाठलाग करत खारतळेगावला आम्ही अडवण्याचा प्रयत्न केला. नंतर तिथून ती गाडी पसार झाली आणि म्हैसपूर फाट्याला सुद्धा आम्ही अ, आमच्या गोरक्षकांनी तिथे पकडण्याचा प्रयत्न केला, परंतु खोलापूर येथे अ, ती गाडी पकडण्यात अ, वलगाव पोलीस स्टेशनला अ, सर्व अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना यश आलं व त्या ठिकाणी ती गाडी पकडली गेली. किमान अ, पन्नास एक अ, गाडीच्या वर येथे जनावर आहेत. अ, सर्व अ, प्रशासनाला माझी विनंती आहे की बा ज्यावेळेस अशी माहिती मिळते त्यांनी दक्षता घेऊन, अ, जागरूक नागरिकांनी दक्षता घेऊन ह्या गोष्टीवर अ, कारवाई केली पाहिजे, एवढंच या प्रसंगी.
आपण पाहू शकतो की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे आहे ते गोवंश प्रेमी जे आहे ते दाखल झालेले आहेत आणि वलगाव पोलीस जे आहे ते गोवंशाची अं, सध्या सुटका करत आहेत.
दस.